छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर भवानीबाई ह्या आपल्या आई येसुबाई व आपले धाकटे भाऊ छत्रपती शाहू महाराज यांच्या समवेत औरंगजेबाच्या कैदेत अडकल्या. पुढे कालांतराने त्यांचा विवाह शंकराजी महाडिक ह्या आपल्या आत्याचा मुलगा म्हणजेच अंबिकाबाई यांच्या मुलाबरोबर झालं. अंबिकाबाई ह्या छत्रपती शिवाजी महाराज व सईबाई यांच्या सगळ्यात धाकट्या मुलगी होत्या. छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर औरंगजेब स्वराज्यामध्ये खूप धुमाकूळ घालत होता, नासधूस करत होता. अशा वेळेस महाडिक यांनी जिंजीचा परिसर स्वराज्यात ठेवण्यामध्ये खूप पराक्रम केला होता. त्यांनी छत्रपती राजाराम महाराज यांची खूप मदतही केलेली होती. या गोष्टीला खुश होऊन छत्रपती शाहू महाराज यांनी आपले मेहुणे शंकराजी महाडिक यांना 4000ची मनसब दिली होती. आपली ज्येष्ठ बहीण यांना 24 गावांची सनद दिली होती. पुढे काही दिवसांनी शंकराजी महाडिक यांचं एका युद्धामध्ये निधन झालं आणि त्याचबरोबर भवानीबाई त्या सती गेल्या तारळे गावामध्ये आणि तारळे गावामध्ये आजही भवानीबाई यांची समाधी आपल्याला पाहायला मिळते.